आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख प्रफुलजी भोजने, त्यांच्यासोबतच गब्बरभाऊ पठाण विधानसभा समन्वयक आणि सोबतच संजयजी होले जे वरुड शहराचे शहराध्यक्ष आहेत. तर आज आपण उपजिल्हा प्रमुख जे प्रफुलजी भोजने यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. त्यांना उपजिल्हा प्रमुख पदाची जेव्हापासून जबाबदारी मिळाली आणि शिवसेना शिवसेनेचा गड हा मोर्शी मतदारसंघ मानला जात होता, परंतु आताची सध्याची असलेली या गडाची परिस्थिती आणि या नवीन शिलेदाराकडे आलेली जबाबदारी आणि यानंतर काय नेमकं परिवर्तन होणार आहे किंवा महाराष्ट्रातलं देखील शिवसेनेची परिस्थिती काय आहे, या सर्व गोष्टीवर आपण आज त्यांच्याशी विस्तृत चर्चा करणार आहोत. नमस्कार सर.
जय महाराष्ट्र.
उपजिल्हा प्रमुख पदी आपली नियुक्ती झाली, काय तुम्ही आपली भावना व्यक्त कराल सर्वप्रथम?
हो, आज मला पक्षाने या पदावर नियुक्त करून एक काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे, त्याबद्दल मी पक्षप्रमुखाचे आणि पक्षाचे ज्येष्ठ सर्व नेत्यांचा प्रथम मी आभार मानतो. आणि आज आपण सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून जनतेपर्यंत आमच्या पक्षाच्या भावना पोचण्यासाठी एक आम्हाला एक संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आम्ही सर्व पक्षाच्या वतीने आपले आभारी आहोत. आणि आपण जो प्रश्न केला की तुम्ही संघटनेमध्ये संधी मिळाली तर तुमच्या भावना काय आहे, माझ्या भावना एकच आहे. मी या अगोदर मी सरकारी नोकरीमध्ये होतो, गव्हर्मेंट सर्वंट होतो. मी बावीस वर्ष जॉब केला, परंतु एक माझा स्वतःचा एक जीवनात एक ठरलेला एम होता का जीवनातले दहा वर्षे शेवटचे आपण सामाजिक आणि राजकीय कामासाठी देऊ, हे माझा मानस होता ठरलेला. परंतु आज मला चांगल्या संघटनेनं एक संधी दिली तर मी नक्कीच त्याचं सोनं करण्याच्या विचारात आहे. जनमानसामध्ये त्याचे हक्क, न्याय हक्क त्याला मिळाले पाहिजे म्हणून संघटना काम करायच्या माणसांना आम्ही पुढे जाणार आहोत.
स्वर्गीय राजू काळे असताना अत्यंत सुगीचे दिवस शिवसेनेला या मोर्शी मतदारसंघामध्ये होते. स्वर्गीय राजू काळे यांनी अत्यंत चांगल्या मेहनतीने कष्टाने ते शिवसेना वाढवली, परंतु दरम्यानच्या काळामध्ये अनेक संकटे आले आणि आपल्याकडे आता हे पद आलं. काय आव्हान आपल्याला असेल संघटना वाढवण्याचं आणि कोणाचं आव्हान आपल्याला असेल?
तसं बघितलं तर आम्ही जेव्हा काम करतो तेव्हा फारसं कोणाचं आव्हान नसते, पण जनमानसामध्ये आपल्याला एका ताकदीनं जायला पाहिजे आणि उभं राहायला पाहिजे. तर मी हा अनुभव विधानसभेला तयारी केली तेव्हाच मला आलेला आहे. फार मोठा विषय नाही आहे. शिवसेनेवर एक लोकांचा एक विश्वास आहे आणि उद्धव साहेबांचं एक स्पष्ट असं नेतृत्व आहे आणि ज्या माणसाने एक विश्वास संपादन केला आहे जनमानसामध्ये, त्यांच्या नावानेच लोक तयार आहे यायला त्या पक्षामध्ये किंवा त्या पक्षाच्या बाजूने उभं राहायला. आम्ही आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी दोन आंदोलन करून चुकलो आणि तिसरं आंदोलन आता परत आमचं दोन मेल आहे.
आता निर्धार मेळावा झाला, चांगला अमरावती जिल्ह्यामध्ये एवढा मोठा मेळावा आजच्या घडीला तरी एकही पक्षानं हल्ली तरी घेतलेला नाही आहे.
आगामी निवडणुका संदर्भात आपली काय तयारी आहे? वरुड नगरपालिका असेल, शेंदुरजना घाट नगरपालिका असेल, मोर्शी असेल किंवा जिल्हा परिषदेचे सगळे पंचायत समितीच्या निवडणुका
ह्या सर्व निवडणुका म्हणजे स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहे, संस्थांच्या निवडणुका आहे.
संस्था
तर इथे आम्ही सक्षमतेने उभं होत आहे आणि सर्व निवडणुका आम्हाला स्वबळावर लढायच्या आहे. आणि आम्हाला ज्या निवडणुका का लढायच्या हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तर आम्हाला लोकांना त्यांचा जो अधिकार आहे, ज्या संस्थेला असलेला एक अधिकार आहे, जे प्राथमिक आरोग्य, प्राथमिक शिक्षण, त्याच्यानंतर रोड रस्ते, दिवाबत्ती ह्या चांगल्या द्यायच्या आहे आणि भ्रष्टाचारमुक्त शासन ह्या सर्व संस्थांमध्ये आम्हाला द्यायचं आहे. आज पहिले आमच्यावर एक हिंदुत्वाचा शिक्का होता, लोकांना असं वाटायचं की मुस्लिम यांच्यासोबत नाही, तेव्हाही आमच्यासोबत मुस्लिम होते, तेव्हाही आदिवासी होते, सर्व जाती धर्माचे लोक पक्ष घेऊनच चालायचा होता. परंतु हिंदुत्वाच्या शिक्क्यामुळं असे दिसून पडत नव्हतं. पण आता कसं सर्व सर्व धर्म समभावाची जी भूमिका पक्षाने स्वीकारली तर त्यावर आम्हाला काम करायचं आहे आणि आणि या सर्व प्र समूहातील लोकांना प्रवाहामध्ये आम्हाला सामील करून घ्यायचं आहे.
एकेकाळात शिवसेनेसोबत सुद्धा भाजपा होती आणि ज्यांचा हात पकडून महाराष्ट्रामध्ये ते मोठे झाले, परंतु त्यांनाच कुठंतरी
हे हे सर्व देशानेच बघितलेलं आहे. तुम्ही जो प्रश्न केला सर्व देशांनी बघितलेला आहे का सेने आमचं बोट धरूनच बी जे पी सेनेचं बोट धरूनच इथं स्टेबल झाली आहे, यात काही शंका नाही. पण आज ज्या पद्धतीनं ते काम करून राहिले आणि थोडंसं त्यांचा जो विश्वासघातकी स्वभाव आहे आणि तो आमच्या साहेबांचा नसल्यामुळे आमचे साहेब ज्याला शब्द दिले त्या शब्दावर कायम राहायचे. बाळासाहेबाचं जे एकदा दिलेला शब्द कधी कधी ते परत घेत नव्हते.
उद्धव आणि राजसाहेब एकत्र येत आहेत, या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
आता ते उद्धव साहेब आणि राजसाहेब दोघंही भाऊच आहे आणि एकाच परिवारातले लोक असल्यानं अगोदर ते सोबत जर आले तर नक्कीच सर्व महाराष्ट्राला आनंद होईल. शेवटी ह्या वरिष्ठ वरिष्ठ पातळीवर घ्यायचा निर्णय आहे, त्यावर आम्ही फारसं काही वक्तव्य करणं उचित नाही आहे. तर आता साहेब जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य आहे.
निश्चितच येणाऱ्या काळामध्ये पुन्हा सुवर्ण दिवस शिवसेनेला या मोर्शी मतदारसंघामध्ये येईल आणि शिवसेना अधिक आक्रमकपणे सर्व समस्या घेऊन याच्यावर वाटचाल करेल अशी सविस्तर आणि विस्तृत चर्चा यावेळी झालेली आहे. धन्यवाद सर.